नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. माजी सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन धोरणाबाबतची अधिसूचना जारी. मराठा आरक्षणाबाबत उच्चाधिकार समितीच्या माध्यमातून संपूर्ण प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि कोकण रेल्वे दुपदरीकरणाच्या कामाला आज कोलाड इथे सुरुवात होणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला काही वेळापूर्वीच प्रारंभ झालाय. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि संयुक्त जनता दल, राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसच्या महाआघाडीनं ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली असल्यामुळे बिहारमध्ये सत्ता कोणाची याचा निकाल आज लागणार आहे. देशाच्या भावी राजकारणावर परिणाम करणाऱ्या या निकालांमुळे केंद्र सरकारची पकड अधिक मजबूत होणार का याचा फैसला होणार आहे. 243 सदस्यांच्या विधानसभेत बहुमत मिळवून बिहारसारखं महत्वाचं राज्य ताब्यात घेण्यासाठी भाजपा आणि मित्र पक्षांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. तर भाजपाचा वारू रोखून सत्तेची हॅट्रिक साधण्यासाठी नितीश कुमार यांनी काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाला हाताशी धरलंय. 12 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर दरम्यान 5 टप्प्यांमध्ये झालेल्या मतदानाची मोजणी 39 केंद्रांवर होत असून 3450 उमेदवारांचं भवितव्य दुपारपर्यंत निश्चित होईल. मतमोजणी केंद्रांवर कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. माजी सैनिकांसाठी एक श्रेणी एक निवृत्ती वेतन धोरण लागू करण्याची अधिसूचना केंद्र सरकारनं काल रात्री जारी केली आहे. 1 जुलै 2014 पासून माजी सैनिकांना याचा फायदा मिळणार आहे. भविष्यात निवृत्ती वेतनाचं पुनर्निर्धारण दर 5 वर्षांनी केलं जाणार आहे. स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्यांनाही या योजनेचा लाभ होणार आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय शासनानं घेतला असून हे आरक्षण न्यायालयात कायम राहावं यासाठी एका उच्चाधिकार समितीच्या माध्यमातून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिली. मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत पवार यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात त्यांनी ही माहिती दिली. या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शशिकांत पवार यांचा महावस्त्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
पवार यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि मराठा आरक्षणाबरोबर समाज जागृतीचं मोठं काम केलंय. चळवळीच्या माध्यमातून त्यांनी समाजातल्या गरिबीचं वास्तव लोकांपुढे आणून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न अव्याहतपणे केलाय, असे उद्गार फडणवीस यांनी यावेळी काढले. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या अनाथ मुलांच्या संगोपन आणि शिक्षणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी राज्यपाल डॉ. DY Patil, खासदार रामदास आठवले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. कोकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते रायगड जिल्ह्यातल्या कोलाड इथे होणार आहे. यासाठी 10,750 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून हा प्रकल्प पूर्ण व्हायला साधारण 5 वर्ष लागणार आहेत. सध्या कोकणातून दक्षिण भारतात जाणाऱ्या रेल्वे गाड्यांना एकच मार्ग आहे, त्यामुळे अनेक रेल्वे गाड्यांचा प्रवास रखडतो आणि प्रवाशांना आपल्या इच्छित स्थळी वेळेवर पोचता येत नाही. त्यामुळे हे काम पूर्ण झाल्यानंतर रेल्वे प्रवासाचा वेळ नक्कीच वाचणार आहे. दुपदरीकरण आणि विद्युतीकरणामुळे कोकण रेल्वेच्या प्रवासी आणि माल वाहतुकीत भर पडून उत्पन्नातही लक्षणीय वाढ होईल, असा विश्वास रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी व्यक्त केला आहे. सध्या दुपदरीकरण आणि विद्युतीकरणाचं काम मध्य रेल्वेच्या रोहा स्थानकापर्यंत पूर्ण झालंय, मात्र त्यापुढे कोकण रेल्वेवर हे काम सुरू झालं नव्हतं. कल्याण डोंबिवलीतली सत्ता एकत्रपणे राबवण्याचा निर्णय भाजपा आणि शिवसेना यांनी काल जाहीर केला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि शिवसेनेचे नेते उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. उभय पक्षांमध्ये झालेल्या समझोत्यानुसार महापौरपद पहिली 2.5 वर्ष शिवसेनेकडे, नंतर 1 वर्ष भाजपाकडे आणि अखेरचं 1.5 वर्ष पुन्हा शिवसेनेकडे राहील. उपमहापौरपद पहिली 2.5 वर्ष भाजपाकडे, नंतर 1 वर्ष शिवसेनेकडे आणि अखेरचं 1.5 वर्ष पुन्हा भाजपाकडे राहणार आहे. स्थायी समितीचं अध्यक्षपद 2 वर्ष भाजपाकडे तर 2 वर्ष शिवसेनेकडे राहील. उर्वरित एका वर्षाच्या अध्यक्षपदाबाबतचा निर्णय उभय पक्षातले नेते चर्चेनंतर जाहीर करतील, असं दानवे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. स्मार्ट सिटी योजनेत समावेश झालेल्या या शहरांच्या पायाभूत सुविधांसाठी युती कटिबद्ध आहे, असंही ते यावेळी म्हणाले. जनतेनं युतीला दिलेला कौल शिरोधार्य मानून या शहरांच्या विकासासाठी दोन्ही पक्ष एकत्रितपणे प्रयत्न करतील. त्यासाठी दोन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यांमधून विकासाचा एक आराखडा तयार करण्यात येईल, असं सुभाष देसाई यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. काल जाहीर झालेल्या सूत्रानुसार भाजपा आपला महापौर पदासाठी तर शिवसेना आपला उपमहापौर पदासाठी दाखल केलेला उमेदवारी अर्ज मागे घेणार असल्याचं समजतं. राज्यात 14,608 गावांमध्ये टंचाई सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली असून या गावांच्या मदतीसाठी केंद्र सरकारकडे आज प्रस्ताव पाठवणार असल्याचं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. यापूर्वी संपूर्ण बुलडाणा जिल्हा यामध्ये नव्यानं समाविष्ट झाल्याचंही त्यांनी सांगितलं. टंचाई सदृश परिस्थितीचा सामना करण्यासाठी सुमारे 4,000 कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यासाठी ही बैठक झाल्याची माहितीही खडसे यांनी यावेळी दिली.
मराठवाड्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांचा पीक विमा भरला पाहिजे, तसंच मद्यार्काचे कारखानेही बंद केले पाहिजेत, असं राज्य दुष्काळ निवारण मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक HM Desarda यांनी म्हटलंय. बीडमध्ये ते काल पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठवाड्यात दुष्काळी परिस्थिती असल्यानं यावर मात करण्यासाठी माथा ते पायथा ही पाणलोटाची कामं केली पाहिजेत. ऊस लागवडीसाठी एका वर्षात एका हेक्टरसाठी 3 कोटी लिटर पाणी लागतं, त्यामुळे ऊस शेती बंद करावी, मग हे पाणी 1000 कुटुंबियांना वर्षभर पुरेल, असंही देसरडा यावेळी म्हणाले. जनावरांच्या आणि मानवाच्या शरीराला अपायकारक असणारं ऑक्सिटोसिन हे औषध पूर्णपणे बंद करण्यासाठी भाजपा सरकार ठोस पावलं उचलणार आहे, असं केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांनी सांगितलं. प्राण्यांचं आरोग्य, त्यांची सुरक्षा, महत्त्व आणि त्यांच्याबद्दल असणारे गैरसमज दूर करण्यासाठी पुण्यातल्या DSK ग्रुपच्या वतीनं पीपल फॉर ॲनिमल्स ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेनिमित्त त्या पुण्यात आल्या असताना त्यांनी काल वार्ताहरांशी संवाद साधला. दूध उत्पादन वाढवण्यासाठी ऑक्सिटोसिन औषध वापरलं जातं, त्यामुळे जनावरं आणि मानवाच्या शरीराला ल्युकेमिया, ब्रेस्ट कॅन्सर, मुलांना विविध आजार होतात. मात्र औषधावर बंदी असूनही हे औषध देशात बेकायदेशीररित्या विकलं जातं, असं त्या म्हणाल्या. पुरस्कार परत करणाऱ्या लेखकांना काँग्रेसच्या काळात पुरस्कार दिले होते, त्यामुळे लेखकांनी कोणाला पुरस्कार परत केले पाहिजेत असा प्रश्नही मनेका गांधी यांनी यावेळी उपस्थित केला. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या खव्याला राज्यात चांगली मागणी आहे. भूमच्या औद्योगिक वसाहतीमध्ये खवा क्लस्टर उभारणीच्या प्रकल्पाला शासनानं 5 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलंय.
भूम तालुका हा उस्मानाबाद जिल्ह्यातला डोंगराळ तालुका, त्यामुळे या तालुक्यामध्ये जनावरांची संख्या जवळपास 1 लाखाच्या जवळपास. शेतकऱ्यांनी इथं शेतीला दुधाचा जोडधंदा म्हणून जनावरं वर्षानुवर्ष सांभाळली आहेत. दररोज इथं किमान 5 लाख लिटर इतकं दूध संकलित होतं. त्यापैकी 2 लाख लिटर्स दुधाचा खवा इथं खवा भट्ट्यांवर तयार होतो. साधारणपणे 18 ते 20 रुपये लिटरनं विक्री होणाऱ्या दुधापासून तयार होणाऱ्या खव्याला मात्र 90 ते 100 रुपये प्रति किलो इतका भाव मिळतो. म्हणूनच राज्य शासनानं भूम तालुक्यातल्या खवा उत्पादकांसाठी समूह सुविधा केंद्र अर्थात खवा क्लस्टर उभारणीच्या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. भूम औद्योगिक वसाहतीमध्ये त्यासाठी 1 एकर जागेमध्ये उभारल्या जाणाऱ्या या क्लस्टरसाठी शासनानं 5 कोटी रुपयांचं अनुदानही मंजूर केलंय. त्यात 1000 मेट्रिक टन खवा साठवणुकीचं शीतगृह, पेढा तयार करण्याच्या अत्याधुनिक मशीन्स, पॅकिंग मशीन्स आणि हायजेनिक खवा निर्मिती यंत्र सामुग्री आणि प्रयोगशाळा उभारली जाणार आहे.
या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी 1000 मेट्रिक टनचं कोल्ड स्टोरेज होत आहे. खव्यापासून पेढा बनविणे, त्याचं पॅकिंग करणे, त्याचं ब्रँडिंग करणे ही सर्व कामं या ठिकाणी होणार आहेत. तसेच या हायजेनिकमध्ये करण्यासाठी इथं एक जवळजवळ 10 लाख रुपयाची लॅब घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सर्व खवा हा टेस्ट करूनच मार्केटला जाईल. त्यानंतर हा जो खवा आहे हा खवा आपण एक्सपोर्ट करणार आहेत. मोठमोठ्या चॉकलेट कंपन्या असतील, मोठे व्यापारी असतील, त्याच्यापर्यंत डायरेक्ट हा खवा आपण या शेतकऱ्यांचा विक्री करणार आहोत.
इथल्या खवा उत्पादकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण गुजरातमधल्या अमूल डेअरी कंपनीमध्ये दिलं गेलंय. या क्लस्टरमुळे खव्याचा दर्जा तर वाढणार आहेच, पण शेतकऱ्यांच्या दुधालाही चांगला भाव मिळू शकतो. कायम दुष्काळी जिल्हा म्हणून ओळख असलेल्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती साध्य करणारा आणि शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवणारा हा खवा क्लस्टर म्हणूनच शेतकऱ्यांना वरदान ठरू शकेल.
ज्या नाशिकमध्ये दादासाहेब फाळके यांनी भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली, त्याच नाशिक शहरात काल अखिल भारतीय चित्रपट महामंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. खासदार प्रताप गोडसे आणि अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं. या कार्यालयामुळे आता नाशिकच्या चित्रपट कलाकार आणि निर्मात्यांना आपल्या कामासाठी मुंबईला जावं लागणार नाही. चित्रपट निर्मितीच्या अनेक सुविधांसाठी हे कार्यालय उपयुक्त ठरेल असा विश्वास खासदार गोडसे यांनी यावेळी व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्याला महामंडळाचे प्रसाद सुर्वे, मिलिंद अष्टेकर, सुभाष भुरके, सतीश बेडकर, सदानंद सूर्यवंशी आणि प्रतिनिधी उपस्थित होते. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणाच्या खटल्याची पुढची सुनावणी 21 नोव्हेंबरला होणार आहे. या हत्येप्रकरणी अटक केलेला संशयित आरोपी समीर गायकवाड सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. या खटल्याची सुनावणी काल होणार होती, मात्र न्यायालयात आणण्यासाठी पोलीस पथक उपलब्ध नसल्यानं त्याला सुनावणीसाठी आणलं नाही. तसंच कालची सुनावणी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणार होती, मात्र तांत्रिक अडचणींमुळे ती सुद्धा होऊ शकली नाही. शिक्षण क्षेत्रातल्या समस्या आणि विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण बचाव कृती समितीनं औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल घंटानाद आंदोलन केलं. औरंगाबाद जिल्ह्यातले शिक्षण संस्था चालक तसंच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. खासगी शिक्षण संस्थांची स्वायत्तता कायम ठेवावी, विना अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयांना त्वरित अनुदान द्यावं, कला क्रीडा शिक्षकांची पूर्णवेळ नियुक्ती करावी, शालेय पोषण आहार योजना स्वतंत्रपणे राबवण्यात यावी, प्राथमिक शाळांमध्ये लिपिक आणि सेवकांची पदं मान्य करावीत या समितीच्या प्रमुख मागण्या आहेत. शिक्षक आमदार विक्रम काळेही या आंदोलनाच्या वेळी उपस्थित होते. मुंबईतही वांद्रे जिल्हाधिकारी कार्यालयावर घंटानाद करण्यात आला. भाषा, कला आणि खेळाच्या संस्कृतीवरच राज्याचे शिक्षणमंत्री घाला घालत आहेत अशी टीका आमदार कपिल पाटील यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसंच जीवनावश्यक वस्तूंचे भाव सरकार जोपर्यंत कमी करत नाही तोपर्यंत काँग्रेसचं आंदोलन सुरूच राहील असा निर्धार विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल बुलडाणा येथे व्यक्त केला. कापसाला 7,000 रुपये तर सोयाबीनला 6,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा, बुलडाणा जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा या मागण्यांसाठी काल खामगाव इथल्या उपविभागीय कार्यालयावर काँग्रेसतर्फे बैलगाडी मोर्चा आयोजित करण्यात आला होता.
ज्यांनी आपल्या संतूर वादनानं अख्खं जग जिंकलं त्या हरहुन्नरी संगीतकार पंडित शिवकुमार शर्मा यांना कलाशिखर पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. हा पुरस्कार प्रदान करण्याची संधी मला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो, असे उद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल मुंबईत आदित्य बिर्ला कला पुरस्कार वितरण सोहळ्यात काढले. हिंदुस्थानी संगीत क्षेत्रातल्या ज्येष्ठ कलाकारांचा सन्मान व्हावा आणि नव्या कलाकारांना प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं 1973 पासून संगीत कला केंद्रातर्फे आदित्य बिर्ला कला पुरस्कार देण्यात येतात. नवोदितांना देण्यात येणारे कलाकिरण पुरस्कार यंदा सारंगी वादक मुराद अली खान, तबलावादक सत्यजित तळवलकर तर विशेष ज्युरी पुरस्कार सनईवादक संजय आणि अश्विनी शंकर यांना राज्यपालांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यानंतर आवाज की दुनिया हा गीत संगीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या पुरस्कार सोहळ्याला संगीत कला केंद्राच्या अध्यक्ष राजश्री बिर्ला, कुमार मंगलम बिर्ला यांच्यासह अनेक उद्योजक आणि कलाकार उपस्थित होते. महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे पु ल देशपांडे. मराठी साहित्याची दालनं समृद्ध करणारे लेखक, नाटककार, उत्कृष्ट पेटीवादक पु ल देशपांडे यांची आज जयंती आहे. 8 नोव्हेंबर 1919 साली त्यांचा मुंबईत जन्म झाला. पुलंनी लहान थोर सर्वांसाठीच लिखाण केलं. विठ्ठल तो आला आला, मोठे मासे आणि छोटे मासे सारखी एकपात्री नाटकं, ती फुलराणी, वाऱ्यावरची वरात यासारखी हुकमी हाऊसफुल अशी 11 नाटकं, वयम मोठम खोटम, नव गोकुळ सारखी 7 बालनाट्य लिहून त्यांनी रंगभूमीची सेवा केली. तर बटाट्याची चाळसारखी 11 विनोदी ग्रंथसंपदा, अपूर्वाई पूर्वरंगसारखी पर्यटनविषयक पुस्तकं त्यांनी लिहिली. पुलंच्या जयंतीनिमित्तानं विविध ठिकाणी आज कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. हवामान. येत्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान मुख्यतः कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. माजी सैनिकांसाठी वन रँक वन पेन्शन धोरणाबाबतची अधिसूचना जारी. मराठा आरक्षणाबाबत उच्चाधिकार समितीच्या माध्यमातून संपूर्ण प्रयत्न करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. आणि कोकण रेल्वे दुपदरीकरणाच्या कामाला आज कोलाड इथे सुरुवात होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.